परबनी सारख्या घटना येणाऱ्या काळात होणार आहेत त्या घडवल्या जाणार आहेत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा थेट आरोप भारतीय जनता पार्टी महायुतीवरती आहे त्यांनी आणलेली सत्ता ही ईव्हीएमच्या घोटाळ्याने आणलेली आहे आणि ईव्हीएमच्या विरोधात देशामध्ये जन उद्रेक होण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झालेली आहे राज्यामध्ये खतखद निर्माण झालेली ईव्हीएम आंदोलनावरून लक्ष विचलित करण्यासाठी परवणीचं संविधानाची पुस्तिका टार्गेट करण्याचं काम मनुवादी व्यवस्थेने केलाय हा माझा थेट आरोप आहे आज त्यांना आमच्या आडून ईव्हीएमच्या मुद्द्याची हत्या करायची आणि आमचं कोंबिंग करून आमच्या तरुणांचं आयुष्य बरबाद करून महाराष्ट्रात वेगळं वातावरण तयार करून त्या ठिकाणी ईव्हीएमच्या बाबतीत सुरू असलेलं आंदोलन बंद पाडून आम्हाला असणारं उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र नेहमीप्रमाणे भाजप आणि भाजपाच्या हस्तकांनी रचलेलं आहे मी आंबेडकरी तरुणांना समाज बांधवांना आव्हान करतोय की या ठिकाणी जशाची तसं उत्तर देण्याची भूमिका तुम्ही घेतली त्याबद्दल जय भीम ईव्हीएमचं आंदोलन अशाच पद्धतीने आपल्याला लढायचंय ईव्हीएमच्या विरोधात आपणच बंड करू शकतो ईव्हीएम आपणच हटवू शकतो आणि बाबासाहेबांची अस्मिता सुद्धा आपणच जिवंत ठेवू शकतो भाजपाने जो प्रयोग काल केलाय तो निंदनीय भाजप आणि भाजपा हस्तक हा आंबेडकरी समूहाचा अस्मितेला त्या ठिकाणी विटंबित करून त्यांच्या मुद्द्यावरचं लक्ष विचलित करतायत हेच या मागचं गमक आहे दुसरं तिसरं काही नाही या घटनेचा मी निषेध करतो